श्रीराम समर्थ. सर्वांना नमस्कार. मी वास्तुभूषण मी वास्तुविशारद वर्ग दहाचा विद्यार्थी आणि आता वास्तुभूषण वर्ग दोनचा विद्यार्थी आहे. तर मी हा व्हिडिओ माझ्या वास्तुविशारद ज्यांनी कंप्लीट केला त्यांच्यासाठी आहे किंवा जे करतील त्यांच्यासाठी आहे आहे की तुम्ही वास्तुभूष विश वास्तुविशारद वर्ग झाल्यानंतर वास्तुभूषण हा वर्ग नक्की करावा, कारण त्यामध्ये आपल्याला वेगवेगळ्या एनर्जीचा अभ्यास करायला मिळतो. वास्तुविशारद हा पूर्ण म्हणजे वास्तुशास्त्र, भवनशास्त्र या सगळ्या गोष्टींचा डिटेल अभ्यास आहे. पण त्याच्याही पुढे जाऊन वास्तुभूषणमध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या एनर्जीज आपल्या भोवती असतात, भवनात असतात, वास्तूमध्ये असतात. त्याचा अभ्यास आपल्याला करणं फार जरुरी असतं. जर ते नाही केलं आणि आपण दिशांप्रमाणे शास्त्र करत बसलो तर ते पूर्णत्वास आपले रिझल्ट जाणार नाहीत, आपल्याला जे रिझल्ट पाहिजे ते मिळणार नाहीत. कारण का त्यासाठी वास्तुभूषणमध्ये ज्या वेगवेगळ्या गोष्टी आणि टेक्निक शिकवलेल्या आहेत त्याचा उपयोग करणं वास्तूचा अभ्यास करण्यासाठी करताना किंवा निरीक्षण करताना त्या गोष्टींचा उपयोग करून घेणं फार जरुरी असतं. तर आम्ही आमच्या वास्तुभूषण या वर्गामध्ये लिकर अँटिनाच्या साहाय्याने एनर्जीज कशा फाइंड आउट करायचा, त्याचे वेगवेगळे पॅरामीटर्स आहेत, फ्रिक्वेन्सीज आहेत, त्या फ्रिक्वेन्सी सेट करून एनर्जी कशा पॉझिटिव्ह एनर्जी आहेत, निगेटिव्ह एनर्जी आहेत, ह्या सगळ्या गोष्टींचा आम्ही अभ्यास शिकलेलो होतो. आणि आम्ही इनफॅक्ट मी तर त्या डेली लाईफमध्ये, जीवनामध्ये त्या फाइंड आउट करून त्याच्यावरती स्टडी करून त्याचा त्याला न्यूट्रलाइज कसं करणं हे करत असतो. इनफॅक्ट आम्हाला गुरुजींनी ते सगळं शिकवलेलं आहे. आणि प्लस लिकर अँटिना जरी नसेल तरी आम्हाला आपल्या शरीरातली सात चक्र ॲक्टिवेट कशी करायची, ती त्यांचा यूज कसा करायचा, आणि प्लस आम्हाला प्राणिक हिलिंग शिकवलेली आहे. त्याने आपण त्या विद्येचा व्यवस्थित अभ्यास केला तर वास तो वास वास्तूच्या आराखड्यावरती केवळ हाताने आपण त्या वास्तूतले दोष शोधून काढू शकतो. इनफॅक्ट वास्तूतले नाही तर आपल्या आपण जी व्यक्तीच्या शरीरामध्ये असलेले दोषही आपण शोधून काढू शकतो. हे आम्ही लाईव्ह त्याची ट्रेनिंग गुरुजींकडून घेतलेली आहे. आणि वास्तुभूषणमध्ये आम्हाला गुरुजींनी एक दीक्षा दिली आहे मेडिटेशनची, ती अद्भुत आहे. ती मला नाही वाटत मी कधी आयुष्यात कधी विसरणार, कारण का ते एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. तो जेव्हा डोळे मिटून ते फील करतो ते अजूनही मला जाणवतं ते. आणि आम्ही पुढे या वास्तुभूषण वर्गामध्ये आपल्याला चायनीज रेमेडीज आहेत ज्या आधुनिक वर्टेक्स रेमेडीजसारख्या परदेशामध्ये यूज केल्या जातात, त्याही आपल्याला करणं किती उपयोगी होऊ शकतं हे वास्तुभूषण वर्गामध्ये आपल्याला कळतं. तर मला असं वाटतं की वास्तुभूषण हा एक पूरक कोर्स गुरुजींनी डिझाईन केलेला आहे, त्याचा लाभ आपण सर्वांनी घेतला पाहिजे. नुसतं वास्तू विचार करून न थांबता प्रॅक्टिकल लाईफमध्ये जर वास्तू व्हिजिट करताना वास्तुभूषणचाही पूर्णपणे उपयोग केला जाऊ शकतो आणि आपली पेड जी फीज आहे ती आपण अपग्रेड करू शकतो. तर बस मी एवढं सांगून थांबतो. ऑल the best सर्वांना. Thank you.